नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish Saree Centre या मराठी यूट्यूब चॅनल घेऊन आलेलो बिग सेल, जम्बो सेल, धमाका ऑफर सेल. पन्नास ते साठ टक्के ऑफर घेऊन आलेलो आहेत. खूप तुम्ही बघू शकता, खूप असा सिंगल कलरमध्ये माझ्याकडे माल आलेला आहे. माल तर एनी टाईम रेडी असतो. माझ्याकडे तीन गोडाऊन्स भरलेले आहेत. लवकरात लवकर तुम्ही पनवेलला इथे व्हिजिट करा आपल्या दुकानामध्ये. तुम्हाला दाखवतो खूप सुंदर अशी व्हरायटी प्रिंटेडमध्ये, एकदम वेटलेस सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट कपडा येणार, एकदम नरम कपडा. याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत. प्रत्येक डिझाईनचे तुम्ही गट्टेचे गट्टे बघू शकता. शिवाय याचे तुम्हाला डेमोसुद्धा दाखवतो मी. फक्त आणि फक्त चारशे पन्नासमध्ये दोन पीस म्हणजे सव्वा दोनशे रुपयाला पडते. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे दोनशे पंचवीस रुपयाला वेटलेस कपड्यामध्ये. हा तुम्ही बघू शकता पूर्णच्या पूर्ण अशा अखंड गट्टेच माझ्याकडे. एनी टाईम तुम्हाला कुठे माल मिळणार नाही, पण माझ्याकडे एनी टाईम तुम्हाला माल मिळतच राहणार. तुम्ही कुठून या, भिवंडी, कल्याण, ठाणा, वसई, विरार, पालघर, नालासोपारा, बोईसर, मीरा भाईंदर, दहिसर, बोरिवली, अंधेरी, कांदिवली सगळीकडून कस्टमर येतात माझ्याकडे. या बाजूला जर बघायला जाणार तर अलिबाग, पेण, रोहा, नागोठणा, माणगाव, शिवाय खोपोली, कर्जत, चौक, खूप सारे कर्ज कस्टमर येतात माझ्याकडे. ज्यांना कुठे सिंगल कलरचा माल भेटत नाही, माझ्याकडे आल्यानंतर त्यांना बल्कमध्ये पाहिजे तेवढा माल भेटतो. एनी टाईम रेडीच असतो माझ्याकडे माल. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हरायटीज आहेत माझ्याकडे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी बघता येतील.
चालू कर.
ओके ना? तर तुम्ही बघू शकता demo number one, design number one. खूप साऱ्या डिझाईन्स आहेत याच्यामध्ये, कलरसुद्धा भेटतील. येलो कलर पाहिजे आपल्याला, हळदीला पाहिजे, जेजुरीला वगैरे देवांसाठी वगैरे पाहिजे असेल येलो कलर. यानंतर दुसरा डेमोसुद्धा दाखवतो. याच याच्यामध्ये तुम्हाला दुसरी डिझाईन, दुसरा कलर्स. तर बघू शकता demo number two, design number दोन. तर बघू शकता तुम्ही आता डिझाईन नंबर तीन, डेमो नंबर थ्री. याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा भेटतील. ज्या डिझाईन दाखवतो त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये तुम्हाला चार चार कलर्स ऑप्शन आहेत. यानंतर दुसरी तुम्हाला चौथी डिझाईनसुद्धा दाखवतोय. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. बघू शकता तुम्ही डिझाईन नंबर चार, खूप सुंदर असा आकाशी कलर आहे. डिझाईनसुद्धा डिजिटल डिझाईन आहे. यासारख्या असंख्य डिझाईन आलेल्या आहेत माझ्याकडे. अजून तुम्हाला दुसऱ्या डिझाईन्स पण दाखवतो मी. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्स बघता येतील. फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये दोन पीस म्हणजे दोनशे पंचवीस रुपयाला पडते. ज्यांना कोणाला पन्नास, शंभर, दोनशे, चारशे पीस पाहिजे असतील, ज्यांचे आता ज्या जून एंडिंगला जुलैमध्ये लग्न आहेत, त्यांच्यासाठी खास ही सुवर्ण संधी आहे. या साड्या मार्केटमध्ये साडेतीनशे चारशे रुपयाला एक पीस विकला जातो. ते आम्ही तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला सिंगल पीस देतोय. लवकरात लवकर तुम्ही पनवेलला Dwarkadhish Saree Centre इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे. शिवाय तुम्ही आमचा जो इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा आणि जो यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्यासुद्धा डिझाईन दाखवतो याच्यामध्ये.
बघू शकता तुम्ही डिझाईन नंबर पाच, फ्लावर प्रिंट, डार्क कलर्स. याच्यामध्ये अजून दुसरे चार कलर्स येतील. सुंदर अशी डिझाईन आहे. लवकरात लवकर तुम्ही पनवेलला Dwarkadhish Saree Centre इथे या, विजिट करा. नवीन नवीन साड्यांच्या याचे या प्रिंटेड साड्या सोडून याच्याशिवाय असंख्य अशा व्हरायटीज आहेत ज्या मी व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत. याच्या पहिले पण व्हिडिओ आपले पडलेले आहेत. ते व्हिडिओ तुमच्या परत पोहोचण्यासाठी आमचा जो इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला जे साड्यांचे आमचे अपडेट्स आहेत, व्हरायटीज आहेत, ते बघायला भेटतील. शकता तुम्ही डिझाईन नंबर सिक्स, पॅरोट ग्रीनमध्ये खूप सुंदर असा सर्वांना आवडणारा कलर. याच्यामध्ये चार कलर्स येतील. सुंदर सुंदर कलर्स आहेत. पिंक कलर आहे, आकाशी कलर आहे, येलो कलर आहे. तर यासारख्या असंख्य साऱ्या डिझाईन आहेत. सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही डेमो देऊ शकत नाही. तुम्ही प्रत्यक्ष दुकानात या, व्हरायटीचा आम्ही आणि आमच्या ज्या ऑफर्स आहेत त्यांचा लाभ घ्या. सुवर्ण संधी आहे, खूप छान ऑफर लावलेले आहेत. सुंदर असा सेल चालू आहे आपल्याकडे, पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काठपदरमध्ये, फॅन्सीमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही Dwarkadhish Saree Centre Panvel इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा नंबरसुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.